नमस्कार महाराज, आज आपण अशा ग्रेडबद्दल जाणून घेणार आहोत किंवा आज आपण अशा खताबद्दल माहिती घेणार आहोत की जे एका कंपनीकडेच आहे, जे वेगवेगळ्या चार ते पाच न्यूट्रिएंटने मिक्स आहे, जे पिकाला कुठल्या प्रकारचा हानिकारक नाही आणि एकदम पिकासाठी भारी खत आणि उत्पन्नाच्या बाबतीत म्हणाल, क्वालिटीच्या बाबतीत म्हणाल, सगळ्यांच्या बाबतीत एकदम बेस्ट असं खत. काय नाव आहे माहिती आहे का? I C L polysulphate. तर महाराज आज पॉलीसल्फेट बद्दल आपण जाणून घेणार आहोत. पॉलीसल्फेट आहे काय नेमकं आणि पॉलीसल्फेट काय काम करतं, पॉलीसल्फेटमध्ये घटक काय आहेत. बरेच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, पॉलीसल्फेट वापरायचं तर किती वापरायचं, कधी वापरायचं, कसं वापरायचं, माझ्या कुठल्या बॅगला मी रिप्लेस करू त्याच्यापेक्षा, तर तेही सांगतो महाराज. तर महाराज पॉलीसल्फेट हे जे आहे याला पॉलीहलाइट्स म्हणतात. इस्रायलने त्या ग्रेडला ते ज्या घटक सापडला आहे खदानींमध्ये, त्या खदानींमधला घटकला पॉलीहलाइट्स म्हणतात, पण त्याने इस्रायलने हे नाव दिलं आहे पॉलीसल्फेट. युके आणि इस्रायल गव्हर्नमेंट मिळून युके मध्ये खदानी आहेत नॉर्थ साईडला युकेच्या, तिथे खूप सगळ्यात खोल खदानी धरून गया आणि तिथल्या पृष्ठभागामधनं हे मटेरियल काढलं जातं आणि तिथे त्यांना सापडलं एकाच घटकामध्ये कॅल्शियम, पोटॅश, मॅग्नेशियम आणि सल्फर, चार घटक सापडले महाराज. एवढी भारी ग्रेड सापडली, त्याला पॉलीहलाइट्स आणि पॉलीसल्फेट नाव दिले गेलं. तर महाराज आज आपण हे जे पॉली पॉलीसल्फेटचं काम काय काय आहे आणि हे कशासोबत तुम्ही वापरू शकतात आणि कशाला तुम्ही रिप्लेस करू शकतात. तर महाराज आपण सगळे कधी ना कधी पोटॅश वापरतो, तर पोटॅशच्या जागावर हे वापरा महाराज, बिंदास वापरा, एक नंबर ग्रेड आहे. का तर आपलं पॉ पोटॅशमध्ये किती पोटॅशमध्ये किती भेटतं, साधं पोटॅश घेतलं आपलं म्युरेट ऑफ पोटॅश तर साठ टक्के पोटॅश भेटतं, सत्तेचाळीस टक्के मीठ भेटतं महाराज, जे खूप सत्यानाश करतं जमिनीचा. तर हे जे मटेरियल आहे ना याच्यामध्ये तुम्हाला पोटॅश महाराज तेरा टक्के भेटतं, नंतर तुम्हाला सल्फर सोळा टक्के भेटतं, नंतर मॅग्नेशियम पाच पॉईंट पाच टक्के भेटतं महाराज, विथ कॅल्शियम अठरा पॉईंट पाच टक्के. हायड्रेट सोल्युशनमध्ये आहे महाराज, हायड्रेट कंप्रेस केलेलं आहे त्याला, ते कशासोबतच रिॲक्ट होत नाहीत. म्हणजे ही ते सगळे नियम धाब्यावर बसवलेले आहेत, म्हणजे अशी ग्रेड बनवलेली आहे, हे कोणासोबतच रिॲक्ट होत नाही अशी जमिनीमध्ये हे मटेरियल सापडले महाराज. तर याचे फायदे काय आहेत? पोटॅशचा फायदा होणार आहे तुम्हाला, पोटॅशसोबत तुम्हाला कॅल्शियम भेटणार आहे, सल्फर भेटणार आहे, मॅग्नेशियम भेटणार आहे, अजून काय पाहिजे महाराज तुम्हाला? तर अशा जिथे जिथे तुम्हाला पोटॅशयुक्त ग्रेड वापरायचा राहिला तिथे तिथे तुम्ही पॉलिसल्फेट वापरू शकता महाराज, एकदम जबरदस्त ग्रेड.
फुकटामध्ये बाकीचे न्यूट्रिएंट भेटतील. तर मी तुम्हाला रेटही सांगणार आहे, सगळ्या गोष्टी सांगेल मी तुम्हाला, कसं काय भेटेल काय नाही, तुम्हाला आयडिया येऊन जाईल शेवटपर्यंत. तर याचा फायदा काय आहे? तर याचा फायदा आहे Maharaj sustainable for agriculture. Sustainable agriculture म्हणजे काय माहिती आहे का? सस्टेनेबल ॲग्रिकल्चर म्हणजे हे एकदम ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. ऑर्गॅनिक म्हणजे आपला ऑर्गॅनिक पोटॅश नाही बरं का, पीडीएम पोटॅश. ऑर्गॅनिक म्हणजे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे महाराज, जमिनीतून खोदलाय आणि तसंच तुम्हाला पॅक करून दिलेलं आहे. तर हे कुठल्याही प्रकारचा जमिनीची नासाडी करत नाही, जमिनीचा पीएच वाढत नाही, जमिनी सत्यानाश करत नाही. हे कुठल्याही ऑर्गॅनिक क्रॉपला तुम्ही वापरू शकतात, एवढं भारी प्रोडक्ट आहे. एका ज्याच्यामध्ये तुम्हाला एवढे न्यूट्रिएंट देत आहे विथ ऑर्गॅनिक, सोपं नाही महाराज. दुसरं काय माहितीये का? दुसरं आहे महाराज त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट, जे न्यूट्रिएंट दिलेले आहेत चार, ते जे आहेत ते स्लो रिलीज टेक्नॉलॉजीचे आहेत. म्हणजे तुम्ही याला जेव्हा जमिनीमध्ये फेकून द्याल ना, हे दोन ते तीन महिन्यापर्यंत झाडाला अन्न पुरवत राहील. म्हणजे तुम्ही जसं पाणी द्याल किंवा आपला वरून पाणी पड पावसाचं पाणी पडतं, पाऊस पडतो, तेव्हा ते डायरेक्ट वाहून जात नाही, ते स्लोली स्लोली न्यूट्रिएंट रिलीज करत राहतं. त्याच्यामुळे याचे रिपोर्ट खूप छान दिसतात, एकदम भारी दिसतात. पीक काळवटी दिसते, पिकामध्ये फ्लावरिंगची संख्या, पिकामध्ये फुटव्यांची संख्या, पिकाची तग धरून वातावरणाच्या विरुद्ध तग धरून ठेवण्याची क्षमता खूप भारी दिसते. तुम्हाला कमेंटमध्ये तुम्हाला शेतकरी सांगतीलच. आणि सगळ्यात मोठं म्हणजे हे व्हर्सटाईल इन नेचर आहे. व्हर्सटाईल इन नेचर म्हणजे महाराज हे कुठल्याही पिकाला चालतं, कुठल्याही म्हणजे कुठल्याही डायरेक्ट, इतकं भारी प्रोडक्ट आहे हा महाराज, कुठल्याही पिकाला. म्हणजे तुम्ही भात असू द्या, म्हणजे तुमचं पाण्याचं पीक असू द्या, की तुमचं वाळवंटाचं पीक असू द्या, तुमचे केळी असू द्या, तुमचा संत्रा असू द्या, तुमचा मोसंबी असू द्या, तुम्ही बिंदास पोटॅशला याला रिप्लेस करू शकता महाराज. एकदम भारी ग्रेड आहे. चला तर मग अजून याला मी मिक्स कशा कशा बरोबर करू, याच्यामध्ये भरपूर खत आहेत, मग मी माझ्या दहा सव्वीस बरोबर मिक्स करू का कशा बरोबर, सगळ्यांसोबत मिक्स करा. माझा स्ट्रेस फर्टिलायझर सोबत मिक्स करा, म्हणजे जे single super phosphate, urea, mix fertilizer, compound fertilizer, म्हणजे तुमच्या सगळ्या फर्टिलायझर सोबत मिक्स करून तुम्ही याला देऊ शकतात महाराज. एवढी भारी ग्रेड आहे ही. तर असं आहे महाराज. आता याचे मार्केटमध्ये रेट कितीला भेटतात, तर हे पन्नास किलोचं महाराज वेगवेगळे रेट आहेत, वेगवेगळे पंचवीस, पन्नास आणि दहा किलोमध्ये याची पॅकिंग येते, वेगवेगळे रेट आहेत. तुमच्याकडे काय रेट भेटलेले आहेत ते नक्की सांगा. मी रेट सांगायचे काही आणि समोरच्याने द्यायचे काही, ते लफड्यापेक्षा मी ते रेटच सांगत नाही. तर तुम्ही रेट सांगा महाराज कमेंटमध्ये, तुम्ही हे पन्नास किलोची पॉलिसल्फेट कितीला घेतली आणि आपल्या शेतकऱ्यांनाही माहिती पडू द्या. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.